आपण पाहत आहात Karad Today news.
Koyna धरणातील आजचा पाणीसाठा तसेच धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेला पाऊस, धरणामध्ये येणारी पाण्याची आवक लक्षात घेता धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी कोयना धरणातून उद्या मंगळवार दिनांक पंधरा रोजी सकाळी अकरा वाजता कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे एक फूट सहा इंच उघडून पाच हजार क्युसेक विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. सध्या कोयना धरणात पंच्याहत्तर टी एम सी पाणीसाठा झाला असून दहा हजार सहाशे चौऱ्याहत्तर क्युसेक आवक सुरू आहे. आज सकाळी आठ वाजेपर्यंत कोयना येथे तीस तर नवजा येथे बासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहातून सध्या दोन हजार शंभर क्युसेक विसर्ग सुरू आहे. उद्यापासून कोयना धने नदीपात्रात एकूण सात हजार शंभर क्युसेक विसर्ग रा सुरू राहणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.